जत जिल्हा सांगली येथील चंद्रभागा नेत्रालयाच्या शुभारंभास मागासवर्गीय शिक्षक संघटनेने दिल्या शुभेच्छा. जत येथील नूतन चंद्रभागा नेत्रालय जत येथे सुरू झाले. या नूतन हॉस्पिटलचा शुभारंभच्या निमित्ताने मागासवर्गीय राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेकडून उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. भारतातील व महाराष्ट्रातील नामवंत मेडिकल कॉलेज, सेठ GS college व KEM hospital मुंबईतून MBBS degree घेऊन आपल्या चंद्रभागा नेत्रालयमार्फत सांगोला कवठेमहांकाळ येथे वैद्यकीय सेवा देणारे डॉक्टरांनी जत येथे नूतन चंद्रभागा नेत्रालय सुरू केले आहे. त्याच्या उद्घाटन सोहळा या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी अक्षय तृतीयेच्या निमित्ताने हॉस्पिटलच्या उद्घाटन प्रसंगी शुभेच्छा देताना महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी राज्याचे उपाध्यक्ष संतोष काटे, सांगली जिल्हा प्राथमिक शिक्षक सहकारी बँकेचे उच्चस्तरीय कमिटीचे सदस्य व जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप कुमार हिंदुस्थानी, जत तालुका मागासवर्गीय शिक्षक संघटनेचे अध्यक्ष देशमुखराव हरोडे, जत तालुका शिक्षक संघाचे अध्यक्ष भारत क्षीरसागर यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.